आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
वर्धन सिटीमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. निसर्ग मानवाला खूप काय देत असतो, त्याची जाणीव ठेवून आपणही निसर्गाचं काहीतरी देणं लागतो. या कृतज्ञ भावनेतून प्रत्येक नागरिकानं पर्यावरणाचं रक्षण व संवर्धन करण्यासाठी आपापल्या क्षेत्रात वृक्षारोपण करून किमान एक तरी झाड लावावं, असं मत क्रेडाईचे अध्यक्ष आप्पासाहेब पवार यांनी व्यक्त केलं आहे. वर्धन सिटी, कोपर्डे रोड, बनवडी, तालुका कराड येथे क्रेडाई संस्थेच्या वतीनं A Step Towards Green Shelter या उपक्रमाअंतर्गत वृक्ष लागवड कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास कराड आर्किटेक्ट इंजिनिअरिंगचे अध्यक्ष महेश कुमार पाटील, उपाध्यक्ष नितीन खाटू, खजिनदार तनय जाधव, संचालक अमित सूर्यवंशी, दिगंबर माळी, धैर्यशील यादव, मिहीर राजमाने, क्रेडाईचे सभासद सत्वशील कदम, महेश पाटील, अविनाश शहा, जयकांत जगदाळे, धनंजय कदम आदी मान्यवर उपस्थित होते. अप्पासाहेब पवार पुढे म्हणाले, कराड शहर व ग्रामीण परिसरामध्ये क्रेडाईतर्फे दरवर्षी 500 झाडे लावण्याचा उपक्रम राबवण्यात येतो. यामुळे पर्यावरण संतुलित राहण्यास मदत होते. ग्लोबल वॉर्मिंगमुळे वातावरणात कमालीचा बदल झालाय. मानवी आक्रमणामुळे जंगलतोड वाढल्यानं वन्यजीव, पशुपक्षी, वातावरणाला धोका निर्माण झालाय. वृक्षतोड हे याचं प्रमुख कारण आहे. परिणामी अलीकडे मानवाला याचं महत्त्व कळालं असून वृक्षारोपण करण्याकडे अधिकाधिक भर दिला जातोय. वृक्षारोपण हे महत्त्वाचं आहेच, पण त्यासोबतच त्याचं संवर्धन ही खरी काळाची गरज आहे. वृक्षाचं संवर्धन झालं तरच भविष्यातील पर्यावरण अबाधित राहील. यावेळी सुहास जगताप, मंगेश हिरवे, शिवाजी जाधव, महेश कुलकर्णी, मोहन चव्हाण, सुनील कुलकर्णी, सुहास जाधव यांच्यासह वर्धन सिटी प्रकल्पात सहभागी असणारे सर्व इंजिनियर, आर्किटेक्ट, ठेकेदार, सुपरवायझर असा संपूर्ण स्टाफ उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.